Shri Swami Samarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला विषय आहे की घटस्थापनेपासून ते पूर्ण 9 दिवस तुम्हाला म्हणजे दसऱ्यापर्यंत तुम्हाला सेवा करायच्या आहेत. आई भगवतीच्या आपल्या सेवा आहेत काही, ते तुम्हाला नवरात्रीमध्ये पूर्ण तुमच्याकडून जेवढ्या जास्तीत जास्त सेवा होतील देवीच्या तेवढ्या जास्तीत जास्त तुम्हाला सेवा करायच्या आहे, जेणेकरून कुळदेवीचा तुमच्यावर भरभरून आशीर्वाद राहील आणि तुमच्या घरात आनंद, प्रसन्नता, सुख, समृद्धी, त्याच्यानंतर आर्थिक प्रगती या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. तर त्याच्यामुळे कोणत्या सेवा करायच्या पूर्ण 9 दिवस ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला घट तुम्ही बसवणार आहात तिथे तुम्हाला देवीजवळ एक पोटली ठेवायची आहे, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती आहे. आणि त्याच्यानंतर घटस्थापनेपासून तुम्हाला प्रभावी सेवा आहेत काही, तर त्या सेवांना तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला सगळ्यात पहिलं आहे की तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायचे आहेत. तर 14 पाठ तुम्हाला करायचे आहेत, पण 14 जर नाही झाले तर तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर त्याच्यामुळे जमलं तर जास्तीत जास्त पाठ करण्याचे प्रयत्न करा. त्याच्यानंतर समजा तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पाठ जर केलं तर तुम्हाला नवचंडी केल्याचं फळ हे मिळत असतं. तर त्याच्यामुळे म्हणजे तुम्ही पूर्ण 9 दिवस जी सगळ्यात कुलस्वामिनीची देवीची जी सगळ्यात आवडती सेवा आहे ती तुम्ही करणार आहात, म्हणून देवीचा तुमच्यावर भरभरून आशीर्वाद राहणार आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आपण असं तर मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तर कुंकुमार्चन करतोच, पण नवरात्रीमध्ये खूप जास्त महत्त्व आहे कुंकुमार्चनला. कुंकुमार्चन म्हणजे आपल्याला जी आई भगवती असते तिला कुंकू अतिशय प्रिय असतं, तर आपण तिला कुंकू अर्पण करतो अगदी मनाने. तर तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे, श्रीसुक्तम म्हणायचं आहे. 16 वेळेस तुम्हाला श्रीसुक्तम म्हणून कुंकुमार्चन हे करायचं आहे. आणि तुम्हाला जर समजा नवार्णव मंत्राने जर करायचं असेल कुंकुमार्चन तर ते सुद्धा तुम्ही करू शकतात. ओम एम ह्रीम चामुंडाय विच्चे या मंत्राने सुद्धा तुम्ही 108 वेळेस मंत्र म्हणायचा, या मंत्राने सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. पण जर तुम्ही 16 वेळेस श्रीसुक्तम म्हणून जर कुंकुमार्चन केलं तर अतिशय प्रभावशाली आहे. त्याच्यानंतर तुम्ही श्रीसुक्तमचं सुद्धा तुम्ही पाठ करू शकतात. जेवढ्या जास्तीत जास्त होईल तेवढ्या जास्तीत जास्त तुम्ही श्रीसुक्तम जेवढं जास्त तुम्ही ती सेवा करणार तेवढे जास्तीत जास्त देवी आईचा अशी तुमच्या घरावर तुमच्यावर नेहमी आशीर्वाद राहील. त्याच्यानंतर पुढचं आहे की सिद्धकुंजिका स्तोत्र.
तर याबद्दलसुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे माहिती की तुमच्याकडून जर नकळत किंवा चुकून जर नाहीच झालं दुर्गा सप्तशती तर तुम्ही श्रीसुक्तमचं पाठ हे करू शकतात. रोज 11 वेळेस तुम्ही म्हणू शकतात. तर हे श्रीसुक्तमचं सुद्धा सॉरी सिद्धकुंजिका स्तोत्राचं सुद्धा तुम्ही जर म्हणजे पाठ केला तर तुम्हाला दुर्गा सप्तशती केल्याचं फळ हे मिळत असतं. की ललिता सहस्रनाम, तर ही सुद्धा अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तर तुम्ही याचीसुद्धा जेवढे तुमच्याकडून जास्तीत जास्त पाठ होतील तेवढे तुम्ही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर पुढचं आहे महालक्ष्मी अष्टकम. तर ही सुद्धा अतिशय प्रभावशाली सेवा आहे आणि महालक्ष्मीला अतिशय प्रिय अशी सेवा आहे. तर ही सुद्धा तुम्ही करू शकतात नवरात्रीमध्ये. तर निदान जास्त वेळेस नाही, पण तुम्ही एक एक वेळेस जरी म्हटलं ललिता सहस्रनाम रोज आणि महालक्ष्मी अष्टकम रोज एकदा तरीही भरपूर आहे. पण जास्त वेळेस जर झालं तर जास्त वेळेस करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर पुढचं आहे नवार्णव मंत्र. नवार्णव मंत्राची रोज तुम्हाला एक माळ करायची आहे, म्हणजे 108 वेळेस तुम्हाला नवार्णव मंत्र हा म्हणायचा आहे. तर अशा प्रकारच्या या सेवा आहेत की त्या तुम्हाला पूर्ण नवरात्रीमध्ये करायच्या आहेत. सेवा आहेत की त्या तुम्हाला नवरात्रीमध्ये करायच्या आहे आणि याचं फळ तुम्हाला खूप पटीने भेटणार आहे. त्याच्यासोबत तुम्हाला खूप काही अशा गोष्टी आहेत त्यासुद्धा करायच्या की जसं उंबरठा न विसरता रोज तुम्हाला उंबरठा स्वच्छ करून हळदीचं लेपन करायचं आहे. त्याच्यानंतर झालं तर रोज तुम्हाला तुमच्या दरवाजावर कुंकू हळदीने स्वस्तिक शुभ लाभ काढायचा आहे. त्याच्यानंतर जेवढी घरात पवित्रता ठेवता येईल तेवढी तुम्हाला या 9 दिवसात ठेवायची आहे. रोज घरात गोमूत्र शिंपडलंच गेलं पाहिजे. तर अशा प्रकारे या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.